नमस्कार शेतकरी बंधूंनो, Wellness Bioscience मध्ये आपले स्वागत आहे. Wellness Bioscience च्या शेतकरी संवाद यात्रेच्या निमित्ताने आज आपण आलेलो आहोत सांगली या जिल्ह्यात जत या तालुक्यामध्ये. जत या तालुक्यातील वैभव सावंत या तरुण शेतकऱ्याने कसं सीताफळामध्ये आज ते प्रगती करत आहेत आणि सीताफळ शेती करताना त्यांना काय अडचणी आल्या या संदर्भात त्यांचे आज आपण मनोगत जाणून घेणार आहोत. वैभव, तुमचे Wellness Bioscience मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
प्रथमतः महाराष्ट्राला तुम्ही तुमची ओळख करून द्या.
माझे नाव वैभव बाळासाहेब सावंत. आमची बाग सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील बनाई येथे आहे आणि आमची बाग गेले 2 वर्ष सेटिंग होत नव्हती. त्या कारणास्तव मी आमचे मित्र विनायक काळे सर यांना मी संपर्क केला. त्यांनी मला वेलसेट फवारणी घ्यायची सल्ला दिला. त्यामुळे मी वेलसेटचे आता दुसरा स्प्रे झाले आहे, 2 स्प्रे झाले आहेत. त्यामुळे सेटिंग ही भरपूर आहे.
हा जो तुमचा सीताफळाचा प्लॉट आहे हा किती एकरावर पसरलेला आहे?
3 एकरावर आहे.
3 एकरावर. आणि साधारणतः किती वर्षापासून ही सीताफळाची लागवड झालेली आहे?
4 वर्ष झाले.
4 वर्ष. तर तुम्ही हा वेलसेट वापरण्याआधी तुम्हाला आधी काय अडचणी जाणवल्या सेटिंग संदर्भात? तुम्हाला म्हणजे किती सेटिंग मिळत होती आणि वेलसेटचा वापर केल्यानंतर या वर्षी तुम्हाला किती सेटिंग आता दिसते आहे?
मागच्या वर्षी वेलसेटचा स्प्रे घेतला नव्हता, त्यामुळे एक 15-20 सेटिंग होते झाडाला.
बरोबर.
ह्या वर्षी एक 50 ते 60 सेटिंग आहेत आणि अजून सेटिंग चालू आहेत, होय चालू आहे. हां,
बरोबर. तर सेटिंग व्यतिरिक्त तुम्हाला इतर कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
सेटिंग व्यतिरिक्त सेटिंग झाल्यावर त्याची गळ होत होती.
तर तुम्ही आता आमच्या महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना दाखवू शकता का की सध्या सेटिंग किती आहे? तर अतिशय उत्कृष्ट प्रकारची सेटिंग आपण ह्या वैभव सावंत यांच्या प्लॉटमध्ये पाहू शकतो आहोत. अनेक शेतकरी आम्हाला सांगतात की आम्हाला 80 सेटिंग आहे, 100 सेटिंग आहे, 120 पर्यंत सेटिंग दिसते आहे आम्हाला पण. तर तुमच्या दृष्टीने एका झाडावर आयडियल सेटिंग किती असायला हवी?
आता माझी बाग 4 वर्षाची आहे आणि आयडियली 4 वर्षाच्या बागेला एक 45 ते 50 फळे ठेवणे हे उपयुक्त आहेत आणि तेवढीच फळ झाड पोसू शकतं, कारण झाडाचं आत्ता एवढं वय नाही आहे आणि झाड मॅच्युअर झालं नाही अजून एवढं.
तर शेतकरी मित्रांनो, वैभव यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा उचललेला आहे की आवश्यकतेपेक्षा जास्त जर सेटिंग झाली तर तुम्हाला ड्रॉपिंगची समस्येचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्ही थिनिंग करणं अशा वेळेस अगदी योग्य राहतं, कारण जर तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त सेटिंग झाली तर त्या तयार होणाऱ्या फळाची क्वालिटी आणि तयार होणाऱ्या फळाची साईजही तुम्हाला व्यवस्थित मिळत नाही आणि त्या मालाला योग्य दर मिळत नाही.
तर थिनिंग करताना तुम्ही काय करायला हवे, जर एका ठिकाणी 4-5 पेक्षाही जास्त जर सेटिंग झालेली असेल किंवा थ्रिप्सने काही चाटलेली फळं असतील किंवा वाकडी तिकडी काही फळं असतील तर तुम्ही त्या फळांचं कटिंग करून घेतलं पाहिजे, जेणेकरून उरलेले जे तुमचे फळ आहे, जे तुमचे सेटिंग झालेलं व्यवस्थित सेटिंग झालेलं फळ आहे त्याची तुमची साईज चांगली होईल, क्वालिटी चांगली होईल, किपिंग क्वालिटी पण त्याची चांगली मिळेल, जेणेकरून तुम्हाला योग्य असा भाव मिळेल. आणि हे सांगतानाच मला वेलसेटबद्दल एवढंच सांगायचं आहे की ह्या पावसाळी वातावरणामध्ये वेलसेटचा वापर तुम्ही नक्कीच केला पाहिजे, कारण पावसाळी वातावरणामध्ये सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे अनेक शेतकरी बंधूंना आता ड्रॉपिंगची समस्येला सामोरं जावं लागत आहे. कारण झाड हे नाजूक अवस्थेमध्ये असते, सेटिंगच्या अवस्थेत नाजूक अवस्था असते आणि ह्या नाजूक अवस्थेमध्ये वेलसेट तुमच्या झाडाला म्हणजे तुमच्या फळाला तो ताणमुक्त करण्यासाठी मदत करते. वेलसेटमधील घटक त्या झाडाला आवश्यक ते अन्न घटक पुरवतात आणि त्या झाडाला स्ट्रेसपासून, ताणापासून वाचवतात आणि तुमच्या फळांची योग्य सेटिंग घडवून आणतात. तर शेतकरी बंधूंनो, वैभव सावंत या तरुण शेतकऱ्याने कसं त्यांचं बागेचं नियोजन केलं, कशा प्रकारे ते ह्या बागेमध्ये व्यवस्थितपणे आणि योग्य नियोजनाच्या मार्गाने जाऊन वेलसेटचा वापर करून कशा पद्धतीने ते यश अचीव करत आहेत, कशा पद्धतीने ते उत्पादन अचीव करत आहेत हे आपण आज पाहिलेले आहेत. तरी शेतकरी बंधूंनो, सीताफळ पिकामध्ये तुम्हाला कोणतीही समस्या जाणवत असेल, वेलसेटचा वापर कसा करावा, ड्रॉपिंगपासून सेटिंगपासून कसे वाचावे या संदर्भात जर तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या वेलनेसच्या हेल्पलाईनवर तुम्ही कॉल करू शकतात आणि तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण करून घेऊ शकतात. धन्यवाद.